Welcome to Kokan book मित्रांनो. आणि 27 तारखेला नांदगावमध्ये होणारे nagarni स्पर्धा, त्या मैदान बघायला आलो आहे आपण. नांदगाव म्हणलं की सर्जा पुष्पा ग्रुप येतो आणि त्यांच्या नियोजनात हे सगळं मैदान असणार आहे. आणि कोकणातून आत्ता आपण हे थोडंसं रस्त्याच्या आत बाजूला मैदान आहे. कोकणातलं आता पावसाळ्याचं निसर्ग तुम्हाला सांगायला नाही, कोकणात राहणाऱ्यांना अगदी हिरवंगार सगळं झालेलं आहे आणि असं सुंदर असं यांनी मैदान केलं आहे. गेल्या वर्षी वेगळ्या ठिकाणी मैदान होतं आणि ह्या वर्षी वेगळं असणार आहे. गेल्या वर्षी थोडंसं आपली भात शेती असते ना त्यात होतं आणि ह्या वर्षी माळावर असणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मैदान रेडी झालं आहे, तयार झालं आहे आणि जे बाहेरचं रेलिंग असतं ते पण घालून झालेलं आहे आणि नांगरणूनसुद्धा झालं आहे. कदाचित माळावर असल्यामुळे इथं रोपण असण्याची शक्यता खूप कमी आहे आणि अशा प्रकारे हे मैदान असणार आहे. इथे ह्या बाजूला स्टेज असेल, हा समोरची बाजू आहे. तुम्ही बघू शकता आता काम देखील चालू आहे. 3 दिवस, 1-2 दिवस आता बाकी आहेत आणि सुंदर मैदान आहे. पल्ला थोडासा एवढा मोठा नाही म्हणता येणार, पण ठीक आहे. रेलिंग झालेलं आहे, बाहेरचं रेलिंग आता म्हणजे काय बाहेर बैल जायचं काही टेन्शन नाही. आणि मध्ये फक्त झेंडे असणार आहे तिथून, तिथं मी उभा आहे तिथून आत्ता झेंडे असणार आहेत आणि त्यामुळे बैल जोड्या बाहेर जायला चान्स नाही आहे. सुकं असल्यामुळं थोडंसं पाणी कमी असेल, पण पाणी लावलं जाणार आहे इथं या मैदानात. आपल्याला पुष्पा ग्रुपचे सगळे मेंबर दिसत आहेत, तिथं आहेत परेश बोर्ड आहेत, रमेश बोर्ड आहेत, त्यांचे सहकारी आहेत. जोरदार काम चालू आहे. तर मित्रांनो आपण मैदान बघितलं आणि आता आलो आपण मैदानामध्ये. माझ्या पाठीमागे पूर्ण तुम्हाला दिसत असेल रॅलिंग कंप्लीट झालेलं आहे आणि हे नांगरून देखील झालेलं आहे. आणि याच्यात माळावर असल्यामुळं पाणी कमी असणार आहे थोडं, पण इथं बाजूला नदी आहे तर पाण्याची सोय सगळी होणार आहे. पण जसं शेतात चिखल तसा नसणार आहे. पण मैदान एक नंबर सुंदर आहे. चौकोनी रॅलिंग बघू शकता तुम्ही, बैल जोड्या बाहेर जायचं काहीच चान्स नाही आहे आणि खूप सुंदर मैदान आहे. आणि हे नियोजन कसं असणार आहे आपण त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. किती बक्षिसं असणार आहेत, कसं कसं नियोजन यांचं आहे ते थोडक्यात आपण जाणून तुमच्यापर्यंत पोहोचवूया. नमस्कार. तर तुमचं आधी सगळ्यांचं स्वागत की तुम्ही हे दुसरं पर्व आमच्या कोकणवासियांसाठी ओपन करून दिलं आहे.
आणि सुंदर नियोजनात त्यांच्या स्पर्धा होत असत्या. आणि नांदगाव गावचं नाव म्हणलं आणि सर्जा सर्जा पुष्पा हा ग्रुप जो आहे, नांदगाव गाव हे ह्या दोघांमुळं ओळखायला लागतं असं मला नक्कीच वाटतं. कोकणाची ओळख झाली असेल नांदगाव गावची, ते सर्जामुळे झाले असं मला नक्कीच सांगायला आवडेल. तो बैलांचे मालक आहेत, अप्पीशेठ भिंगारडे असतील, त्यांचे वडील असतील, त्यांच्या नियोजनात ह्या सगळ्या स्पर्धा होत असतात. तर हे नियोजन कसं असणार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कसं असणार आहे दुसरं पर्व आम्हाला सांगा थोडक्यात.
दुसऱ्या पर्वासाठी बक्षिसं दोन्ही गटांना सेमच असणार आहेत. सहा सहा बक्षिसं आम्ही आयोजन केलेली आहेत सहा सहा बक्षिसांचं. पहिलं बक्षीस असं असेल 10,000 पहिलं बक्षीस आहे, दुसरं 7,000, तिसरं 5,000 रुपये, चौथं 3,000 रुपये, पाचवं 2,000 आणि लास्टचं जे सहावं आहे ते 1,000 रुपये याप्रमाणे बक्षीस असणार आहे.
दोन्ही गटात देखील समान बक्षीस असणार आहे.
होय, समान बक्षीस. दोन्ही
दोन्ही गटात समान बक्षीस असणार आहेत.
आणि प्रवेश फी पण दोन्ही गटांना समानच असणार आहे, कुठलाच भेदभाव नसणार आहे त्यामध्ये. गावठी गटासाठी कमी, घाटी जास्त असं काही नाही. दोन्ही गटांसाठी समान प्रवेश फी ठेवलेली आहे 500 रुपये.
मैदान कसं असणार आहे, म्हणजे झेंड्याचं किंवा कसं तुमचं नियोजन असणार आहे?
हा झेंड्याचंच असणार आहे मैदान, झेंड्याचंच असेल.
झेंड्याचं मधून झेंडे असणार आणि बाजून रॅलिंग असंच मैदान असणार आहे.
या मैदानासाठी नावनोंदणी सकाळी 9 वाजल्यापासून चालू होईल. तरी सर्व शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त लवकर येण्याचा प्रयत्न करावा आणि नावनोंदणी करून घ्यावी, कारण आपल्याला आपला जो कार्यक्रम आहे तो दुपारी एक 11-12च्या आसपास चालू करायचा आहे आणि संध्याकाळी 4 वाजायच्या आधी आपला हा कार्यक्रम आपल्याला पार पाडायचा आहे.
त्यामुळे सगळ्यांनी.
त्यामुळे सगळ्यांनी लवकरात लवकर आणि नावनोंदणी करून घ्या येऊन. सर्जा पुष्पा ग्रुप नांदगाव च्या वतीने जी स्पर्धा आयोजित केलेली आहे त्या स्पर्धेसाठी तरी सर्वात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.